संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळाच धक्का बसला. ही घटना समोर आल्यानंतर सर्वजण आश्चर्यचकित झाले. आता भारतीय समाजात संयुक्त कुटुंब प्रणाली ही खूप जुनी परंपरा आहे. या कुटुंब व्यवस्थेत आई वडील, मूल, सून, नातवंड अशा अनेक पिढ्या एकत्र राहतात. परंतु या सून आणि सासरा यांनी काय केलेलं आहे ते पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. जेव्हा मुलगा सून आणि सासऱ्याला पाहतो तेव्हा सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद करतो, परंतु पुढे जे धक्कादायक माहिती समोर आली, संपूर्ण महाराष्ट्राला धक्काच बसला. कधी महाराष्ट्रात असं घडलंच नाही, महाराष्ट्रामध्ये असं कधी होतच नाही. मग अशाच प्रतिक्रिया उमटू लागल्या. नक्की काय घडलं होतं ते आज आपण बघणार आहोत. अनेक पिढ्या एकत्र राहतात, यात प्रत्येक नात्याला आपलं वेगळं महत्त्व असतं. त्यात विशेष म्हणजे सून आणि सासरा यांचं नातं. हे नातं अनेकदा थोडं गुंतागुंतीचं वाटतं, कारण परंपरेनुसार सासरचं घर हे सुनेला नवं असतं आणि सासरा हा तिला वडिलांसारखा मानला जातो. परंतु प्रत्यक्षात या नात्यात कधी विश्वास, कधी तणाव, कधी हसू, कधी वाद असे अनेक रंग दिसतात. मग ही घटना पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच धक्का बसणार, कारण अशी ही घटना घडलेली आहे. घरातील वातावरण मात्र या नात्याच्या स्वरूपावर अवलंबून असतं. सासरा जर समजूतदार, प्रेमळ आणि पाठिंबा देणारा असेल तर घरात आनंदाचे वातावरण निर्माण होतं. पण जर गैरसमज, कठोर वागणूक किंवा जुने विचार प्राबल्यात आले तर वातावरण दडपण्याचं आणि तणावपूर्ण होऊ शकतं. आता या घटनेमध्ये काय घडलं आणि त्या नवऱ्याला सुद्धा धक्का बसला, कारण की बायको जी होती ती नवऱ्याच्या वडिलांसोबत बसली होती आणि त्यानंतर पुढे ज्याला त्याला असं काही दिसलं की त्याच्याही पायाखालची जमीन सरकली. संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला आणि महाराष्ट्रवासियांनी असं सांगितलं की आम्ही आमच्या जीवनात असं कधीच पाहिलं नव्हतं जे आज आम्हाला दिसलेलं आहे. मग तुम्हाला सुद्धा ते पाहावं लागेल नक्की या घटनेत काय झालेलं आहे. परंपरेनुसार सासरा हा घराचा कर्ता मानला जातो. घराची शिस्त, निर्णय, व्यवहार, संपत्ती सगळं त्याच्या हातात असतं. सून ही त्या घरात नवी व्यक्ती म्हणून येते, त्यामुळे सुरुवातीला तिचं आणि सासऱ्याचं नातं औपचारिक असतं. मग या घरामध्ये सुद्धा मुलगा, वडील आणि त्या वडिलांची, मुलाच्या वडिलांची सून राहत होते. मग त्यांच्यामध्ये असं काय घडलं ते पहा. एके दिवशी नवऱ्याला असं कधी वाटलंही नव्हतं की मग आपल्या पत्नीसोबत असं काही होईल आणि आपल्याला जे काही बघायला मिळेल ते पाहून आपल्याला सुद्धा धक्का बसेल आणि संपूर्ण महाराष्ट्राला सुद्धा धक्काच बसलेला आहे, कारण की महाराष्ट्रवासियांनी असं कधी पाहिलंच नव्हतं. समाज म्हणतो की सासरा हा सुनेला वडिलांसारखा असावा. जसं लेकीला तिच्या माहेरी आधार मिळतो तसाच आधार सासऱ्यांनी सुनेला द्यावा. पण प्रत्येक घरात हे सारखं घडत नाही बरं का. सासरे बऱ्याचदा जुन्या विचारांचे असतात तर सुना शिक्षित आधुनिक विचारांचे असतात. त्यामुळे अनेकदा पिढ्यातील मतभेद या नात्यावर परिणाम करतात आणि कधीकधी वेगळं चित्र पाहायला मिळतं. जर सासऱ्यांनी सुनीला लेकीसारखं वागवलं तर तिला घरात सुरक्षित वाटतं.
आता तिच्या निर्णयांना पाठिंबा मिळतो आणि ती स्वतंत्रपणे राहू शकते. परंतु या उलट जर घडलं आणि वेगवेगळ्या घटना घडल्या तर तुम्हाला माहीत आहे की याचे परिणाम किती भयंकर होतात. अगदी काही मुलींनी आत्महत्यासुद्धा केलेल्या आहेत, कारण त्यांना वेगळीच वागणूक मिळते, त्यांचा छळ होतो. मग तसं त्या प्रकारचं चित्र महाराष्ट्रात बऱ्याचदा तुम्हाला दिसलं असेल. तशा घटना घडलेल्या आहेत. पुण्यामधून ज्या होत्या त्या घटना समोर आल्या होत्या. सासऱ्याचा जीवन अनुभव सुनेच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. कुटुंबातील अडचणींवर, आर्थिक निर्णयावर, मुलांच्या संगोपनावर तो मार्गदर्शन करतो. जर सासरा सुनेशी मोकळेपणाने बोलतो, तिच्या भावना समजवतो तर घरात तणाव कमी होतो. एकत्रित हसणं, खेळणं, परंपरा पाळणं हे सहज पडतं. मग मुलाला सुद्धा अशीच परिस्थिती दिसून आली होती, कारण की यामध्ये ते घरामध्ये तिघेजण राहत होते आणि त्यानंतर मुलाने असं काही पाहिलं की त्याला सुद्धा धक्का बसला. त्याने मग हा संपूर्ण प्रकार जो होता तो सोशल मीडियावरती सोशल मीडियावरती शेअर करून टाकला. त्याने मागचा पुढचा विचारसुद्धा केला नाही आणि सोशल मीडियावरती शेअर केला आणि शेअर केल्यानंतर हा जो प्रकार आहे तो चांगलाच व्हायरल झाला. काही वेळा सासरे स्वतःला घरचा मालक समजून सुनेवर बंधने लादतात, यामुळे नातं ताणलेलं राहतं, मग त्यामुळे वाद हे निर्माण होत असतात. आता या घरामध्ये असं काय चित्र दिसलं, सर्वांना धक्का बसला. सून सासरा नातं समाजात अत्यंत महत्त्वाचं आणि संवेदनशील आहे. ते वडील लेकरांसारखं असले तर घर स्वर्गासमान असतं, पण गैरसमज, अधिकार, कठोरता यामुळे घर जे आहे कधीकधी नकारात्मक होऊ शकतं. म्हणून या नात्यात समजूतदारपणा, संयम, प्रेम आणि आदर आवश्यक असणं खूप गरजेचं असतं. या घटनेमध्ये सुखी संसार थाटण्याचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या महिलांना सासरेच्या घरी मान सन्मान मिळेलच असं काही याचा काही भरोसा नसतो, कारण सासरच्या घरी अनेक महिलांना हुंड्यासाठी असो किंवा घरगुती हिंसाचाराला बळी पडावंच लागतं. मग अशी ही घटना समोर आली की तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. एके दिवशी सून ही आजारी पडली होती आणि ते सासऱ्याच्या निदर्शनास आलं आणि त्यानंतर मग हा संपूर्ण प्रकार घडला. सासऱ्याने पाहिले की सून आजारी आहे, तिच्या हाताला काहीतरी लागलेलं आहे. मग सासऱ्याने असं काही केलं की संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला आणि त्याचबरोबर मुलाने सुद्धा याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केल्यानंतर अनेकांना धक्काच बसलेला आहे. काही कुटुंब अपवाद असू शकतात, म्हणजेच काही लोक त्यांच्या घरात असलेल्या सुनेला मुलींसारखं मानतात, जणू काही संस्काराच्या शि शिदोरीतील उत्तम गुणदर्शन कुटुंबातील लोक घडवत असतात. असाच एका कुटुंबाचा जबरदस्त किस्सा व्हायरल होतोय. कुटुंबातील सून आजारी झाल्यावर तिला कशा प्रकारे तिची मदत किंवा तिच्यासोबत ते काही घडलेलं आहे त्याचं उत्तम उदाहरण तिच्या सासऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की मग याच्यामध्ये असं काय घडलं की त्या सासऱ्याचं आपण कौतुक केलंच पाहिजे. मग तुम्ही पुढे बघाच काय घडलेलं आहे.
मुलगा तिथे गेला आणि त्याने मोबाईल फोन चालू केला आणि वे व्हिडिओ रेकॉर्ड करण्यास सुरुवात केली. मग त्याला असं दिसून आलं की कॅमेरा सुरू करून पत्नीचा आणि सासऱ्याचा त्यांनी व्हिडिओ बनवला. एकीकडे सून बसली होती आणि दुसरीकडे सासरासुद्धा बसला होता. परंतु त्याला आश्चर्याची गोष्ट अशी दिसली की सासरा चक्क पीठ मळत होता. त्यानंतर सासरा त्यांच्या सुनेची बाजू घेत मुलाला म्हणतो, तिच्या हाताला लागले त्यामुळे मी तिला मदत करत आहे आणि आपलं कर्तव्य बजावत आहे, असं तो मुलाला सांगत होता. तो त्याने सांगितलं, सुनेला लागलेला आहे हाताला, त्यामुळे मी पीठ मळून देत आहे. मग असं त्याने सांगितलं. जर आपण एकमेकांना सपोर्ट केला नाही तर घरात सुख समृद्धी कशी नांदणार, असंही सासरे त्याच्या मुलाला सांगत होते. तर बायको म्हणाली की तुम्ही एवढा व्हिडिओ का बनवताय, मला सासरे नेहमीच अशा प्रकारे मदत करतात, मग तुम्ही आज व्हिडिओ का बनवताय, असं मग ती म्हणाली. आणि त्यानंतर त्याला आश्चर्याचा धक्का बसला. संपूर्ण महाराष्ट्राला आश्चर्याचा धक्का बसला, कारण की महाराष्ट्रामध्ये जे सासरे आहेत कदाचितच जे आहे सुनेला मदत करतात, परंतु ही घटना बघितल्यानंतर अनेकांना धक्काच बसला. एकीकडे सून बसली आहे आणि दुसरीकडे सासरा पीठ मळत आहे. त्यानंतर सासरा त्याच्या सुनेची बाजू घेत मुलाला म्हणतो, तिच्या हाताला लागले त्यामुळे घरातील माणसांनी सुनेला मदत करणं आपलं कर्तव्य आहे. जर आपण एकमेकांना सपोर्ट केला नाही तर घरात सुखसमृद्धी कशी नांदणार, असं तो म्हणत आहे. आणि त्यानंतर सोशल मीडिया युगातून अक्षरशः या सासऱ्याचं भरभरून कौतुक केलं जात आहे. त्यानंतर महाराष्ट्राला सुद्धा धक्का बसला, कारण की महाराष्ट्रात अशी घटना घडतच नाही. सासरे जे आहे क्वचितच काही सासरे आहे सुनेला मदत करतात, असं मग अनेकांचं मत आलं. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आला असेल, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.